स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चेहऱ्यावरील वांग घालवण्यासाठी काही घरगुती टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अनेकदा चेहऱ्यावर काळे डाग येतात, त्यालाच वांग असे म्हणतात. हे काळे डाग सूर्याची प्रखर किरणे, विविध प्रकारची औषधे, ॲलर्जी अशा अनेक कारणामुळे येऊ शकतात. चेहऱ्यावर आलेल्या वांगामुळे चेहरा निस्तेज होतो आणि यामुळे अनेक जण निराश होतात. परंतु या वांगपासून सुटका मिळवण्यासाठी आज मी काही घरगुती उपाय सांगणार आहे. यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग दूर होण्यास मदत होईल आणि तुमचा चेहरा पुन्हा उजळेल. वांग घालवण्यासाठी बाजारात अनेक प्रकारच्या क्रीम्स मिळतात, परंतु या क्रीम्स लावल्यामुळे दुसरे चेहऱ्याला साईड इफेक्ट देखील होऊ शकतात. जर तुम्हाला वांग घालवायचे असतील तर आधी काही घरगुती उपाय करून पाहावेत. यावर देखील वांगाचे डाग जात नसतील तर स्किन स्पेशालिस्टकडे जाऊन ट्रीटमेंट घ्यावी. यामुळे पूर्णपणे वांगाचे डाग कुठलाही साईड इफेक्टशिवाय जातात. वांग होण्याची कारणे. उन्हाळ्यात वांगाची समस्या वाढते. याचे कारण म्हणजे उन्हाळ्यात लोक जास्त सूर्यप्रकाशाच्या संपर्कात असतात, ज्यामुळे वांगाची समस्या वाढू शकते. सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहिल्याने चेहऱ्यावर मेलेनिनचे जास्त उत्पादन होते, ज्यामुळे वांग्याची समस्या वाढू शकते. अनेक वेळा गर्भनिरोधक गोळ्यांमुळेही महिलांमध्ये वांगाची समस्या उद्भवते, कारण गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने महिलांच्या शरीरात हार्मोनल बदल होतात, त्यामुळे वांगची तक्रार होऊ शकते. याशिवाय तुमच्या कुटुंबातील एखाद्याला वांगाची समस्या असेल तर येणाऱ्या पिढीलाही वांगचा त्रास होऊ शकतो. वांग कमी करण्यासाठी घरगुती उपाय. दही. वांगच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी दही देखील उत्तम औषध आहे. यासाठी एका वाटीमध्ये दही घ्या आणि ते त्वचेवरील वांग असलेल्या जागी लावा. वीस मिनिटे चेहऱ्यावर तसेच राहू द्या. सुकल्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. लिंबाचा रस. चेहऱ्यावरील वांगच्या समस्येवर लिंबाचा रस अतिशय फायदेशीर आहे. यासाठी एक चमचा लिंबाचा रस आणि मध घ्या. दोन्ही चांगले मिक्स करा. हे मिश्रण वांग असलेल्या भागावर लावा. किमान पंधरा मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने धुवून टाका. तुम्हाला फरक जाणवत नाही तोपर्यंत हे मिश्रण दररोज लावत राहा.
केळी. चेहऱ्यावरील वांगच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी केळ कुस्करून घ्या. त्यात दूध आणि मध टाकून चांगले मिक्स करा. हे मिश्रण वांग असलेल्या भागावर लावा. किमान तीस मिनिटं तसेच राहू द्या. त्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. मध आणि कोरफड. मध आणि कोरफडचे मिश्रण देखील वांगच्या समस्येवर प्रभावी ठरते. यासाठी एका वाटीत मध आणि कोरफड घेऊन मिक्स करा. हे मिश्रण दहा मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर ते चेहऱ्यावर लावा आणि वीस मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्या. हा उपाय आठवड्यातून दोन वेळा करा. बटाट्याचा रस. बटाटा हा नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून ओळखला जातो. वांगच्या समस्येवर बटाट्याचा रस प्रभावी ठरतो. हा उपाय करण्यासाठी बटाट्याची साल काढा आणि तो किसून घ्या. त्यानंतर तो पिळून त्याचा रस काढा. हा रस वांग्याच्या डागावर लावा. दहा मिनिटांनंतर चेहरा धुवून टाका. आठवड्यातून दोन तीन वेळेस हा उपाय करावा. हळकुंड आणि जायफळ. हळकुंड आणि जायफळ दूध टाकून सहाणीवर उगाळून घ्या. हा लेप वांगच्या डागावर लावा. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आठवड्यातून एकदा हा उपाय नियमितपणे केल्यास वांगाचे डाग लवकरच कमी होतात आणि हळूहळू निघून जातात. दूध आणि हळद. वांग घालवण्यासाठी थोड्याशा कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून पेस्ट बनवावी आणि नंतर डागावर लावावी. ही हळदीची पेस्ट पूर्णपणे कोरडी झाल्यावर स्वच्छ पाण्याने धुवून टाकावे. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असल्यामुळे वांग कमी करण्यास प्रभावी ठरू शकते. Apple cider vinegar. Apple cider व्हिनेगरचा वापर वांगचे डाग कमी करण्यासाठी देखील प्रभावी ठरू शकतो. ॲपल सायडर व्हिनेगरचा वापर त्वचेवर ब्लीचसारखे काम करतो. यासाठी कापसाच्या साहाय्याने चेहऱ्यावरील डागावर ॲपल सायडर व्हिनेगर लावा आणि ते सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवा. खाण्याचा सोडा. तुरटी आणि लिंबू एका भांड्यात मिक्स करून हे मिश्रण चेहऱ्यावर लावावे. दहा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवावा. या उपायाने चेहऱ्यावर तेज येते आणि काळेपणा देखील दूर होतो. गाजर. सगळ्यात आधी गाजर स्वच्छ धुवून किसून घ्यावे. त्यातला रस बाजूला काढावा. त्यात मुलतानी माती घालून मिसळून घ्यावे. नंतर त्यात एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा टोमॅटोचा रस आणि एक चमचा बटाट्याचा रस टाकून छान मिक्स करावे. त्वचेवर वीस मिनिटांसाठी लावून ठेवावे. आठवड्यातून किमान दोनदा हा उपाय करा. यामुळे चेहऱ्यावर ग्लो येईल, काळे डाग देखील कमी होतील. चेहऱ्यावरील वांगाचे डाग कमी करण्यासाठी तुळशीचे पान वाटून तीन चार थेंब लिंबाचा रस मिसळून चेहऱ्याला लावावे.
लवकरच सुरकुत्या आणि वांग दूर होतील, तसेच डार्क सर्कलची समस्या कमी होईल. सनस्क्रीन दररोज एस पी एफ तीस किंवा त्यापेक्षा जास्त असलेला सनस्क्रीन लावा. हे सूर्यापासून त्वचेचे रक्षण करेल आणि नवीन वांग तयार होण्यापासून रोखेल. सूर्यापासून त्वचेचे रक्षण करा. हे वांग टाळण्याचा आणि त्याचे उपचार करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. तसेच बाहेर जाताना चेहऱ्याला स्कार्फ बांधा, टोपी घाला आणि सनग्लासेस वापरा. यामुळे वांग अजून जास्त होणार नाही. आहारात फळ आणि भाज्यांचा समावेश करा. फळ आणि भाज्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेचे रक्षण करण्यास आणि मेलेनिन उत्पादन नियंत्रित करण्यास मदत करतात. पुरेशी झोप घ्या. झोप कमी झाल्यामुळे त्वचा थकलेली दिसू शकते आणि वांग तीव्र होऊ शकतात. रात्री पुरेशी झोप घेणे त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.